पुण्यनगरीच्या वैभवशाली सांस्कृतिक परंपरेत यंदाच्या वर्षी आदिशक्ती माता सच्चिया देवीच्या नवरात्री पावन पर्वानिमित्त श्रीमद भागवत कथा तथा नवरात्री कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय नाम ज्ञान प्रेमदानाचा संगम घडवणाऱ्या या धार्मिक उत्सवात संगीत पारायण हरिपाठ कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन श्री दुगड जीवदया संस्था जवळ आगम जैन मंदिर समोर कात्रस पुणे या ठिकाणी करण्यात आले या नवरात्रोत्सवानिमित्त शहरासह जिल्ह्यातील मान्यवरांनी आदिशक्ती माता सच्चियाई देवीच्या दर्शनासाठी हजेरी लावली यंदाच्या वेळेस राज्यमंत्री माधुरी मिसाळ खासदार डॉक्टर अमोल कोल्हे सहपोलीस आयुक्त रंजन कुमार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप श्री सुस्वानी माता सच्चिया माता चॅरिटेबल ट्रस्ट चे आयोजक प्रमोद दुगड मोनल दुगड गौरव दुगड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते मंदिराच्या दर्शनाला मी आलेली आहे मातेच्या आणि दुगड परिवाराने हे जेव्हा मंदिर बांधलं तेव्हापासून इकडे मी येते दर्शनाला आणि देवीचा आशीर्वाद घ्यायला मी नेहमी देवीला आपण हेच मागतो की सगळेजण महाराष्ट्रातल्या सगळ्यांना सुख समृद्धी शांती आरोग्य लाभतो मी पुणे शहर पोलीस वतीने सर्व पुणेकरांना नवरात्रीचे आणि इतर सर्व उत्सवचे हार्दिक शुभेच्छा देतो आपल्याकडे काही जे आहे दुष्काळ सारखे संकट आलेले आहे त्यासाठी मी देवीचे चरणी प्रार्थना केली की यांच्यामधून आम्हाला लवकरात लवकर से जे आहे ते सुटका मिळाला पाहिजे आणि लोकांना जे कष्ट आलेले आहे ते सर्व कष्ट दूर झाला पाहिजे आणि यांच्यामध्ये जे काही आपला पुणे शहर पोलिसच्या वतीने जे काही मदत शक्य असेल ते सर्व आम्ही करण्यासाठी तत्पर आहोत या उत्सवामध्ये मला इथं सहभागी होता आलं देवीचं दर्शन घेता आलं आरतीचा आरतीचा मान मिळाला त्याबद्दल मी खरं तर ट्रस्टच्या वतीनं सर्वांना मी चे मी आभार व्यक्त करतो सर्व भाविकांना माझ्या व्यक्तिगत माझ्या वतीन, वतीनं प्रशासनाच्या वतीनं नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आली सर्वांना तुझी अशी ईश्वर चर्चा प्रार्थना आणि करत काही आपल्या पुणे जिल्ह्यातील सोलापूर सोलापूर आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सध्या होणार दुष्काळ आहे अतिवृष्टी आहे कालपर्यंत रेड अलर्ट होता दोन दिवस अजून कदाचित येलो अर्ट आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये पण आहे सुदैवानं आपल्याकडे कॅज्युलिटी कोणती झाली नाही मी यशवंत एवढीच प्रार्थना केली की या अतिवृष्टीचा काळ लवकर सुरू हे आता आपल्या सर्व शेतकरी बंधूंना त्याच्यातून लवकर घेत असताना हीच मातेच्या चांगली प्रार्थना आहे की या खुल्या दुष्काळात जो बळीराजा संकटाचा सापडला आहे त्या बळीराजाला लढण्याचं बळ आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण सगळेच या बळीराजाला खंबीरपणे उभं राहण्यासाठी या पूरग्रस्त शेतकरी बांधाला उभं राहण्यासाठी यथाशक्ती जे काही करता येईल ती मदत आपण करणं जास्त गरजेचं आहे आणि ही बळीराजाला केलेली मदत हेच मला वाटतं कुठल्याही सणाच्यासाठी किंवा मातेच्या अर्चना करत असताना तिच्यासाठीची ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहील ती प्रार्थना ही नक्की आईपर्यंत पोहोचेल